नमो_बुद्धाय, जय भीम. जातक कथा नावाची फारशी किंमत नाही. एका जन्मी आमचा बोधिसत्व तक्षशिला नगरीत प्रसिद्ध आचार्य होऊन पाचशे शिष्यांना वेद पढवीत असे. त्यातील एकाचे नाव पापक असे होते. काय रे पाप्या, इकडे ये रे पाप्या, असे लोक त्याला म्हणत असत. त्यामुळे कंटाळून जाऊन तो आपल्या गुरुला म्हणजे बोधिसत्वाला म्हणाला, गुरुजी, माझे नाव मला अमंगल वाटते, दुसरे एखादे मला चांगलेसे नाव द्या. बोधिसत्व म्हणाला, येथल्या येथेच चांगले नाव घेण्यापेक्षा देश पर्यटन करून एखादे चांगले नाव पाहून ये व मला सांग, म्हणजे आम्ही सर्वजण त्याच नावाने तुला हाक मारीत जाऊ. दुसऱ्या दिवशी पापकाने शिदोरी सज्ज करून दुसऱ्या गावचा रस्ता धरला व ज्याच्या त्याच्या नावाचा अर्थ पाहत जाऊ लागला. वाटेत एका शहराजवळ आला असता काही लोक प्रेत घेऊन स्मशानयात्रेला चालले होते. तेव्हा पापक म्हणाला, काय हो, इतकी मंडळी कुणीकडे चालली? ते लोक म्हणाले, जीवक नावाचा आमचा एक दोस्त नुकताच मरण पावला, त्याच्या अंत्यविधीला आम्ही जात आहोत. पण काय हो, जीवक मरतो हे कसे? जीवक असो अथवा अजीवक असो, मनुष्य म्हटला की तो मरणारच. नावाने मरण चुकते असे नाही. व्यवहारापुरताच काय तो नावाचा उपयोग. तू अगदीच खुळा दिसतोस, असे त्यांनी उत्तर दिले. बिचारा पापक चांगल्या नावाचा हा विपर्यास पाहून विस्मित होऊन गेला व तसाच पुढे जातो तो एका दासीला वेळेवर काम करीत नाही म्हणून तिचे मालक रस्त्यावर चाबकाने फ मारीत होते. तो त्याला म्हणाला, या बाईचे नाव काय व हिला तुम्ही का मारता? ते म्हणाले, हिचे नाव धनपाली व वेळेवर काम करीत नसल्यामुळे हिला आम्ही दंड करीत आहोत. अहो, पण धनपालीवर दुसऱ्याचे काम करण्याचा प्रसंग यावा कसा? अहो, तुम्ही हे मूर्खासारखे काय विचारता? ही जन्माचीच दासी आहे. धनपाली असे नाव ठेवले म्हणून काय झाले? धनपाली असू द्या किंवा अधनपाली असू द्या, दारिद्र्य यावयाचे असेल तर ते आल्यावाचून राहत नाही. नावाने कोणताच कार्यभाग व्हायचा नाही. ते केवळ व्यवहारापुरते आहे. ही गोष्ट तुम्हाला माहीत नसावी हे मोठे आश्चर्य आहे. बिचारा पापक चांगल्या नावाच्या मंगलत्वाविषयी जवळजवळ निराश होऊनच तसाच पुढे चालला. शहराच्या बाहेर गेल्यावर काही अंतरावर इकडे तिकडे फिरणारा एक गृहस्थ त्याच्या पाहण्यात आला. पापकाने त्याला त्याचे नाव विचारले तेव्हा तो म्हणाला, माझे नाव पंथक. तर मग तुम्ही या निर्जन प्रदेशात काय करता? मी वाट चुकल्यामुळे इतस्ततः भटकत आहे. मला अद्याप माझा मार्ग सापडला नाही. पण पंथक वाट चुकतो हे कसे? अहो, हे केवळ नाव आहे. वाट चुकण्याचा आणि याचा काहीच संबंध नाही. तुम्ही नावावर भरवसा ठेवणारे वेडगळ मनुष्य दिसता.
पापक चांगल्या नावाच्या गुणांविषयी पूर्ण निराश झाला व आपले नाव बदलण्याचा बेत त्याने रहित केला. तेथून आपल्या गुरुजवळ जाऊन घडलेले सर्व वर्तमान त्याने त्याला निवेदन केले. त्याच्या सोबत्यांनी पापकाने कोणते नाव शोधून आणले आहे असा बोधिसत्वाला प्रश्न केला. तेव्हा तो त्याला म्हणाला, जीवक मरतो, धनपालीला दारिद्र्य येते व पंथक वाट चुकतो हे पाहून आमचा पापक चांगल्या नावाचा थांग लागल्या वाचून परत आला. पापकाचे तेच नाव कायम राहिले हे निराळे सांगायला नको. जय भीम.